नमस्कार इतिहासप्रेमींनो, स्वागत आहे तुमचं the history hub या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत एक आगळी वेगळी, समुद्राच्या लाटांवर तरंगणारी आणि इतिहासाने नटलेली सफर. मित्रांनो, हे केवळ एक किल्ल्याचं नाव नाही, हा एक सागरी स्वराज्याचा पायाभूत दगड आहे. आज आपण भेट देणार आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याला, शिवछत्रपतींच्या सागरी साम्राज्याचं जिवंत प्रतीक. महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवर मालवणजवळ वसलेला हा किल्ला थेट समुद्राच्या कुशीत बांधलेला आहे. सिंधू म्हणजे समुद्र आणि दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणजेच सिंधुदुर्ग समुद्रातला किल्ला. हा किल्ला कोकण किनाऱ्याचं संरक्षण, शिवाजी महाराजांचं आरमार टिकवणं आणि परकीय आक्रमकांना रोखणं यासाठी उभारण्यात आला. 16व्या शतकात सागरी मार्गावर पोर्तुगीज, सिद्दी आणि इंग्रज यांचा मोठा वावर होता. यांना टक्कर देण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वतंत्र आरमार उभा आणि त्यासाठीच या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली. इसवी सन 1664 ते 1667 या कालावधीत, म्हणजे जवळपास 3 वर्षांमध्ये किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं. शिवाजी महाराजांच्या आदेशावरून हिरोजी इंदुलकर या वास्तुविशारदाने सिंधुदुर्ग किल्ल्याचा पूर्ण आराखडा तयार केला. किल्ल्याच्या भिंतीसाठी 4 लाख लादी दगड वापरण्यात आले. सिंधुदुर्ग किल्ल्यावर तटबंदीवर तोफा, जलदळाची थांबा ठिकाणं, शस्त्रागार, धान्य कोठार आणि जलसैनिकांची निवास व्यवस्था होती. खालच्या पातळीत पाण्याच्या विहिरी आणि टाक्या देखील आहेत. सिंधुदुर्ग किल्ल्यावर सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव मंदिर. हो, जगात इतर कुठेही नाहीये, पण इथे महाराजांच्या हयातीतच त्यांच्या नावाचं आणि मूर्तीचं मंदिर बांधण्यात आलं. या मंदिरात शिवाजी महाराजांची मूर्ती, त्यांचे पाय आणि हातांचे ठसे कोरलेले आहेत. दरवर्षी शिवजयंती येथे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. हे मंदिर आजही महाराजांप्रती असलेल्या भक्तीचा आणि श्रद्धेचा पुरावा आहे. किल्ल्याच्या आत गेल्यावर आपल्याला वेगळाच अनुभव येतो, जणू काही एखाद्या जलकिल्ल्याच्या साम्राज्यात प्रवेश केला आहे. किल्ल्याच्या आतल्या भागात तोफखाना, गुप्त बोगदे, पाण्याच्या टाक्या, सैनिकांच्या वस्त्या, रोजगार निर्मितीसाठी कारागिरांची घरे आणि प्रशासनिक भाग आहे. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर देखील सिंधुदुर्ग किल्ला मराठा आरमारासाठी एक बळकट केंद्र राहिला. कान्होजी आंग्रे, ज्यांनी भारतीय समुद्राचा सिंह म्हटलं जातं, त्यांनी देखील या किल्ल्यावरूनच आपलं आरमार चढवलं. ब्रिटिश, पोर्तुगीज आणि सिद्दी यांच्याशी झालेल्या संघर्षात सिंधुदुर्ग किल्ल्याने महत्त्वाची भूमिका बजावली.
आज सिंधुदुर्ग हा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध सागरी किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्र सरकारने किल्ल्याचं संवर्धन आणि नूतनीकरण सुरू केलं आहे. स्थानिक गाईडच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही संपूर्ण इतिहास जाणून घेऊ शकता. सिंधुदुर्ग हा दूरदृष्टी, शौर्य आणि सागरी रणनीतीचं मूर्त स्वरूप आहे. शिवाजी महाराजांनी दाखवलेली सागरी शक्तीची गरज आजही तितकीच महत्त्वाची आहे. या किल्ल्यातून आपण शिकतो, संकट ओळखा आणि त्यावर तोडगा उभारा. सामर्थ्य केवळ जमीन नव्हे, तर समुद्रावर नियंत्रण ठेवणंही गरजेचं आहे. राष्ट्ररक्षणासाठी यंत्रणा आणि विश्वासू रचना तयार करणं हे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सिंधुदुर्ग किल्ल्याची कहाणी म्हणजे जलपराक्रमाची गाथा आहे. आजही त्याच्या तटांवर उभं राहिलं की मनात शिवरायांची सिंहगर्जना ऐकू येते. सिंधुदुर्ग म्हणजे इतिहासाची जपलेली गाथा आणि आपल्यासाठीच गौरवाचं प्रतीक. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट करून तुमचं मत नोंदवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथेच तुम्हाला मिळतील इतिहासाची खरीखुरी ओळख. धन्यवाद.